डोनाल्ड ट्रम्प भारताला धमकी दिली असं कसं म्हणू शकतात आणि भारताबद्दल बोलणारे डोनाल्ड ट्रम्प हे कोण आहेत? डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांची जादूची कांडी फिरवून जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये मारले गेलेले सव्वीस जीव परत आणू शकतात का, असा सवाल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. इंदिरा गांधींनी निक्सन आणि हेन्री यांना सांगितलं होतं की कृपया माझ्या भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करू नका, मी जे करायचं आहे ते करेन. डोनाल्ड ट्रम्प कोण आहेत जे आपल्याला धमकावतोय? शरद पवार यांनी असं म्हटलं होतं की जम्मू काश्मीर पहलगाम दहशतवादी हल्ला अंतर्गत मुद्दा आहे आणि आमच्यात बोलणारा अमेरिका कोण आहे? जम्मू आणि काश्मीरमध्ये ऑपरेशन सिंदूर दरम्यान शहीद झालेल्या मोहम्मद इम्तियाजला स्वागत करण्यासाठी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार किंवा भाजपाचा कोणताही मंत्री आला नाही. यावर आव्हाड म्हणाले की बिहारमध्ये निवडणुका आहेत आणि नितीश कुमार शहीद सैनिकांचा सन्मान करण्यासाठी किंवा त्यांचं स्वागत करण्यासाठी कुठे जातील?
असं आहे की ते काय बोलले ते मला माहित नाही, म्हणजे ते भारताशी, पण ते जर जाहीररित्या हे सांगणार असं की मग भारताला धमकावलं तर हा प्रत्येक भारतीयाचा अपमान करतोय. आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही, आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही. कोण आहे डोनाल्ड ट्रम्प आणि तो आमची दिशा ठरवणार का? आमची परराष्ट्र नीती काय असेल, आमची मुत्सद्देगिरी काय असेल, हे डोनाल्ड ट्रम्प ठरवणार. कोण डोनाल्ड ट्रम्प, काय त्याचा संबंध भारतीय राजकारणाशी? मला वाटतं ही ठोस भूमिका आपल्याला घ्यावी लागेल, अन्यथा आपण एक गुलाम राष्ट्र म्हणून जगायला सुरुवात करू, जी गुलामी कधीच भारताने मान्य केली नाही, ना नेहरूंनी मान्य केली. एकाहत्तरच्या युद्धात प्रचंड घाबरवलं भारताला निक्सननी आणि किसिंजरनी. निक्सन हे तेव्हा राष्ट्राध्यक्ष होते, नाही ऐकलं इंदिराजींनी. त्यांनी सांगितलं तुम्ही तुमचं काम बघा, आणि ते जाहीररित्या सांगितलं, असं नाही की बंद कमऱ्यात सांगितलं, जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं, माइंड your own business. आणि तिला जे करायचं ते केलं, तिने पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश हातात देऊन टाकलं. एक स्वतंत्र राष्ट्र जगाच्या पाठीवर निर्माण झालं. त्या कमी कोणीही ज्याला भारतीय मातीबद्दल अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तो प्रत्येक जण सांगेल की कोण डोनाल्ड ट्रम्प. आमचा मी तर पहिले पाच दिवसा अगोदरच बोललेलो, कोण डोनाल्ड ट्रम्प, त्यांचा प्रश्न आहे. पण भारतीय जनतेच्या मनात ही रुखरुख असणार ना की डोनाल्ड ट्रम्प ठरवणार का आमचं, सव्वीस जीव परत आणून देणार आहे की जादू केली डोनाल्ड ट्रम्पने आणि सव्वीस जीव परत आले, असं होणार आहे का?